शहरात गुरुतेग बहादूरांचा जागर—तारकपुरात अपूर्व उत्साह. संग्राम जगतापांच्या उपस्थितीत गुरुपर्वाचा भक्तिमय क्षण. तारकपूर चौकात आज श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या सर्वोच्च बलिदानाची कथा सांगणारी चित्रफीत थेट प्रक्षेपित झाली आणि क्षणातच परिसर भक्तिभावानं दुमदुमला. हिंद दी चादर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवव्या गुरूंच्या धर्मरक्षणातील अद्वितीय धैर्याचा संदेश नागरिकांनी शांततेत पाहिला. गुरुद्वारा भाई दया सिंहजी गोविंदपुरा यांच्या वतीने तीनशे पन्नासाव्या शहीदी गुरुपर्वानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. चित्रफीत पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. गुरूंच्या विचारांचा जागर करत आमदार संग्राम जगताप यांनी प्रसाद वाटप करून उपक्रमाचा शुभारंभ केला. या दरम्यान सहजपाठ, अखंड पाठ साहिब, कीर्तन, कथावाचन असे कार्यक्रमही गुरुद्वारात संपन्न झाले. समाजबांधवांच्या पुढाकारातून शहरात गुरूंची आठवण आणि बलिदानाचा संदेश पुन्हा एकदा जिवंत झाला.
असं करू नका, तसं करू नका, पण ही वस्तुस्थिती आहे की याच्यामध्ये या लोकांच्या विरोधामध्ये आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे. आणि ते त्याच्या मागून काही राजकीय लोक सुद्धा असतात की त्यांना ते पुढे घालतात, त्यांना ताकद देतात, शक्ती देतात, ते सुद्धा आपल्यामध्ये येतात. आपल्याला वाटतं आता ते आपल्यात आले तर आपण त्यांना थोडं हे केलं पाहिजे, पण त्यांच्या मागे जे लोक आहेत ते आपण ओळखले पाहिजे. कुठल्या विचार, हे सगळे धर्माच्या विरोधातले लोक असतात आणि कुठंतरी धर्माच्या बाबतीमध्ये उघड भूमिका घेता येत नसेल तर आपल्या सर्वांनी सुद्धा कुठेतरी याच्यामध्ये विचार करण्याची आवश्यकता असते. बाकीचे कामं होत असतात, होणार आहेत, ते काय थांबलेले नाहीत. त्यामुळं या सगळ्या माध्यमातून आता इथून पुढची जबाबदारी जसं कामांची आमची आहे ती तर आमची जबाबदारी आहे, पण धर्माचं रक्षण करणं हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य म्हणून आपल्या सर्वांना पुढच्या काळात ते प्रत्येकाने ओळखून आपल्याला करावं लागणार आहे. आज इतिहासात आम्ही काय फार सांगण्याची आवश्यकता असं नाही, पण राज्य सरकारने निर्णय घेतला. त्या दिवशीच फडणवीस साहेबांनी देखील सांगितलं की आता लवकरच शालेय अभ्यासक्रमामध्ये म्हणजे एज्युकेशनमध्ये लहानपणापासूनच आपल्या शीख धर्माच्या बाबतीमध्ये किंवा जे काही आज आपले नवे गुरु जे होऊन गेले तेज बहादूर सिंगजी यांच्या बाबतीचा देखील इतिहास त्याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या वतीने केला जाणार आहे, अभ्यासक्रमात टाकला जाणार आहे. किंवा असे जे लोक आहेत की ज्यांनी या भारत भूमीकरता, याच्या अखंडतेकरता, एक धर्माकरता ज्यांचं ज्यांचं योगदान असेल, ज्या ज्या लोकांनी आपल्या प्राणाची आहुती म्हणजे आपण बलिदान म्हणतो हे दिलं असेल, तर याच्यामध्ये आपल्या सर्वांना पुढच्या काळामध्ये देखील फार मोठी आव्हान आपल्या समोर आहे. नुकतंच आपण दिल्लीचं उदाहरण पाहिलं की दिल्लीमध्ये आतून कुठल्या बाहेरच्या शक्तीने आले, बाहेरच्या लोकांनी आले. आता भारतातलेच लोक हे जे आपण सातत्याने ऐकतो की जिहादी तयार झाले, ती तशी परिस्थिती आहे. सुशिक्षित तर आहेतच, त्यामुळे आपल्याला वाटतं की कोणीतरी याच्यामध्ये नाही. आणि जे आता काही लोक असे आहेत की याच्यामध्ये ते लोक आपल्याला जर पाहिलं तर आपल्यातले असतात, पण त्यांचे जी मानसिकता जिहादी असते, म्हणजे काही लोक आपल्यातले पण आहेत. जसं मी अनेक वेळा सांगत असतो की मानसिक घटना झालेली लोक म्हणजे आपल्यातले सुद्धा लोक आहेत. त्यामुळे तुम्ही याचा विचार करा, या सगळ्यांचे विचार करण्याची आवश्यकता समाजामध्ये आहे. आम्ही तर काम करतोय, उद्याही करत राहणार आहे. कुठे जरी अडचण आली, काही जरी आलं तर हे काम आपल्याला करावंच लागणार आहे. पण पुढच्या काळामध्ये अशा लोकांचं जे बलिदान गेलेलं आहे, आज एवढं आपलं सगळं धर्माचं कार्य ते आपण पाहतो, आपण सांगतो, पण हे फक्त पाहून वाचून स्वतःपुरतं ठेवून चालत नाही, याच्याप्रमाणे वागलं सुद्धा पाहिजे. नाही तर फक्त आपल्याला माहिती आपण वाचला, आज कार्यक्रम केला याच्यावर तर नाही, आपण ठरवलं पाहिजे. जसं आम्ही दीपावलीच्या वेळेस सांगितलं की आपल्या लोकांकडून खरेदी करा, त्याच्यावर बरंच राज्यभर आमच्यामध्ये विरोधामध्ये काही काही लोकांनी हे केलं, पण ही वस्तुस्थिती आहे. हे काय आपण सुरुवात केलेली नाही, या लोकांनी सुरुवात केली, ते आज नाही केली. भारतामध्ये धर्मांतर केलं असेल तर फक्त जिहादी लोकच करतात आणि इतिहास आहे, हे काय आपण आज सांगत नाही. इतिहासामध्ये हे सगळं आपण जर इतिहासाची पानं चाळली तर गुरु तेग बहादूर सिंग जे असतील त्यांच्या अगोदरही अनेक गुरुजी गुरु होऊन गेलेले आहेत, किंवा शिवाजी महाराज असतील नंतरच्या काळामध्ये, धर्मवीर संभाजी महाराज असतील, किंवा अलीकडच्या काळामध्ये असे अनेक प्रकार घडतात. आणि त्या दिवशीच जितू भैयाला मी सांगितलं की आम्ही दोन तीन जणच होतो, म्हटलं आता तुम्ही ज्या जे लोक आता गोविंदपुऱ्यामध्ये राहतात त्यांची एक बैठक घ्या आणि बैठक घेऊन सांगा की इथून कुणी सोडून जायचं नाही. आपलेच लोक आता ते घरं तिथून सोडून चालले, म्हणजे गुरुद्वारा उद्या तुम्हाला मोकळा सोडायचा आहे का, का गुरुद्वारा तुम्हाला शिफ्ट करायचा, हा सुद्धा प्रश्न आता आपल्या सर्वांसमोर होणार आहे. म्हणजे आपल्या भारतभूमीमध्ये आपण स्थलांतरित होतोय हा एक फार मोठा प्रश्नचिन्ह माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाणवला. मी त्या विषयांना बोलून दाखवलं की बैठक घ्या आणि कुठलाही व्यक्ती तिथून जाणार नाही. तर तुम्ही लोक गेले तर गुरुद्वारा सुद्धा आपल्याला बदलावं लागेल, कारण आपल्या नगरचं मेन गुरुद्वारा तो आता नवीन होत राहतील, नवीन नवीन जसं शहर वाढल, कुठं कोणी नवीन बांधतील, सगळं होईल, पण मेन जे आपलं गुरुस्थान आहे नगर Ahilyanar गुरुद्वारा म्हणजे आपला गोविंदपुरा गुरुद्वारा आहे. त्यामुळे तुम्ही जर तिथून गेले तर त्याचं नाव बदलायला सुद्धा वेळ लागणार नाही आणि ते स्थान बदलायला वेळ लागणार नाही. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जागरूक व्हा आणि जागरूक होऊन ती भूमिका सगळ्यांनी घ्या. काही लोक येतात बाहेरच्याने जर दो, दोन रुपये सांगितलं तर चार रुपये तुम्हाला देतो, तुम्ही लगेच त्याला घर देता, असं करू नका. शेवटी आज ह्या लोकांनी प्राणाची आहुती दिली म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी आज जे उपस्थित आहेत ते आपण सगळेजण हिंदू म्हणून उभा राहतो. नाहीतर तुम्हाला सांगतो या लोकांचं जर बलिदान नसतं तर आपण सुद्धा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळालो असतो. त्यामुळं या सगळ्या बाबी, पुढची आव्हानं, पुढचे जे संकट आहेत, पुढच्या पिढी, आज आपण झालो पण पुढच्या पिढी करता करावं लागणार आहे. या लोकांनी सुद्धा आज साडेतीनशे वर्षाचा नंतरचा विचार केला की पुढचं भविष्य काय आहे, साडेतीनशे वर्षानंतर काय आहे. या लोकांनी आज बलिदान दिलं, साडेतीनशे वर्षानंतर आज आपण या ठिकाणी उभा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे फक्त आजचा कार्यक्रम झाला, कोणीतरी बोलवलं, आपण प्रसाद घेतला, स्क्रीन लावली, काहीतरी प्रोग्राम झाला असं नाही. याचं स्वतः प्रत्येकाने काटेकोरपणे हे पालन केलं पाहिजे की मी या लोकांपासून लांब राहील, मी या लोकांशी कुठलाही त्या प्रकारे संबंध ठेवणार नाही. ही सगळी वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, तुम्ही प्रत्येकाने ही लक्षात घेतली पाहिजे आणि ही जर लक्षात घेतली तरच पुढच्या पिढ्या या आपल्याला कुठेतरी या विचारांना आपल्याला चालायला पाहायला मिळतील. नाही तर सरकार येत राहतील, सरकार जात राहतील, ते प्रयत्न करतात, पण फक्त त्यांची जबाबदारी नसती तर आपण सर्वांनी जर निर्णय घेतला तरच यशस्वी होऊ शकतं. त्यामुळे आपण प्रत्येकाने याच्यामध्ये खबरदारी घ्या आणि जे जे काही छोटे मोठे संकट येतात तिथून जे लोक स्थलांतरित होत आहे याच्यावर तुम्ही आता विचार करा. अडचण असेल आम्हाला सांगा, आम्ही त्या ठिकाणी थांबू, पण आपल्याला कुठलाही व्यक्ती स्थलांतरित होता कामा नये, तर याची सगळ्यांनी खबरदारी घ्यावी एक विनंती करतो. आणि आज साडेतीनशे वर्षाच्या निमित्तानं, आज या पुण्यतिथीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सर्वांच्या वतीनं गुरु तेग बहादूर सिंगजींना अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.